विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, shree tuljabhavani मंदिर संस्थान सरळ सेवा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो फॉर्म देखील भरून घेण्यात आले होते, परंतु याच बाबतीत एक शुद्धीपत्रक विद्यार्थी मित्रांनो आलेलं आहे. तर काय शुद्धीपत्रक आहे तर लक्षात घ्या, सरळ सेवा भरती प्रक्रिया 2024. तर लक्षात घ्या, 3 मार्च रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रस्तुत जाहिरातीमध्ये खालील बदल करण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 12 एप्रिल होता, परंतु तो आता 27 एप्रिल विद्यार्थी मित्रांनो मुदत वाढवलेली आहे. तसेच जाहिरातीमधील इतर अटी व तरतुदींमध्ये कोणताही बदल नाही. सदरचे शुद्धीपत्रक तसेच मूळ जाहिरात क्रमांक 1/2024 त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आली होती. तर बरेच विद्यार्थी आपल्याला विचारत आहे की फॉर्म कधीपर्यंत भरू शकतात. तर आनंदाची बातमी, जे आपले मित्र असतील त्यांपर्यंत विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचा एक्झाम पॅटर्न काय आहे, तसेच विद्यार्थी मित्रांनो सिलेबस काय हे मी विद्यार्थी मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो त्या व्हिडिओची, तो व्हिडिओ तुम्ही विद्यार्थी मित्रांनो वॉच करून घ्या. तर लक्षात घ्या, ही जी परीक्षा आहे यांमध्ये network engineer, hardware engineer, software engineer याच्या देखील जागा आहेत. याकरिता जर तुम्हाला Question Bank पाहिजे असेल तर आपल्याकडे 1200+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 149, हे तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत लेखापाल याकरिता देखील विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे topic wise question आहेत, टॉपिक आपल्या स्क्रीनवर आहेत. यामध्ये एकूण 1400 प्रश्न आहेत, प्राईज आहे 199, हे देखील आपण घेऊ शकता. तसेच प्लंबरच्या टेक्स्ट आहेत, 6 टेक्निकल टेस्ट, प्राईज आहे 49. मिस्त्रीच्या टेस्ट आहेत, 5 टेक्निकल टेस्ट, प्राईज आहे 49. वायरमॅनच्या टेस्ट देखील उपलब्ध आहेत, 5 टेक्निकल टेस्ट आहेत, प्राईज आहे 49. तसेच चालू घडामोडी आपल्याला पाहिजे असेल तर जून 2022 ते एप्रिल 2024पर्यंतच्या चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटून जाईल, प्राईज आहे 99 रुपये. त्याच पद्धतीने सामान्य ज्ञान याकरिता 4000+ प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 99. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो PDF स्वरूपात भेटून जातील. इंग्लिशची सेपरेट Question Bank पाहिजे असेल तर ती देखील आहेत, topic wise question आहेत, एकूण 1100+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 129. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, 1300+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 129. मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे, 1800+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 129. तसेच जर आपल्याला सराव प्रश्नपत्रिका जर पाहिजे असेल तर 110 सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत, एकूण 4000+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 199. प्राईज करण्याकरिता, खरेदी करण्याकरिता आपण सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की सिलेबसवर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील दिवसांमध्ये व्हिडिओ देखील विद्यार्थी मित्रांनो आणणार आहोत. Thank you.